राहिल्या असत्या तर आपण असं लक्षात घ्या, तर आपण सर्व लक्षात घ्या, अंबेजोगाई लागली असती हे लक्षात घ्या. या शासनाचं धोरण या शासनाचं धोरण असं आहे की संपत्ती, ज्याला इंग्रजीमध्ये मोनोपॉली आपण म्हणतो, एक अधिकारशाही आपण ज्याला म्हणतो, ती एक अधिकारशाही या ठिकाणी केल्या जाते. आणि ही एकाधिकारी आणि ही एकाधिकारशाही सामान्य माणसाच्या दृष्टिकोनातून अत्यंत घातक आहे असं मी त्या ठिकाणी म्हणतो. अत्यंत घातक आहे. का तुमचं सगळं आयुष्य ते नियंत्रण त्या ठिकाणी करू शकतो. आणि एकदा का आयुष्य नियंत्रण झालं की हुकुमशाह निर्माण व्हायला फार वेळ लागत नाही अशी परिस्थिती. मी एकच उदाहरण आपल्याला दिलं, इथे दुसरी लूट झालेली आहे. कोणी सांगेल का मागच्या तीन महिन्यामध्ये अजून एक लूट झालेली आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात लूट झालेली आहे. तुमच्या लक्षात आहे का? नाही, प्रत्येक घरातून लूट झालेली आहे. आहे का तुमच्या लक्षात? तीन महिन्यामध्ये म्हणतो, नोटाबंदीला झालेच पाच तीन वर्ष, मी मागच्या तीन चार महिन्यामध्ये लूट झाली आहे. आहे का तुमच्या लक्षात? महिलांच्या तरी लक्षात आहे का? तो संबंध त्यांचा आहे. दीडशेचा भाव टमाट्याला किती आपण खर्च केले? दीड हजार. आज टमाट्याचा भाव काय आहे? पंचवीस रुपये. आपण दहा किलो लागले, अडीचशे झाले. हिशेब लक्षात आला का तुमच्या? कितीची लूट झाली त्या महिन्यात?
आहे साडेबाराशे.
आता एका घरातून साडे साडेबाराशे, तर मग आंबेजोगाईमध्ये घरं किती आहेत?
अंबेजोगाईनंतर तालुका तालुका आहे, तालुक्यानंतर जिल्हा आहे, जिल्ह्यानंतर राज्य आहे, राज्यानंतर देश आहे. नुसत्या टमाट्यात हे चोरांचं राज्य आहे, हे व्यापाऱ्यांचं राज्य, हे लुटारूंचं राज्य आहे. एकट्या टमाट्यातून मागच्या एक महिन्यामध्ये पंचेचाळीस हजार कोटी रुपये लूट करण्यात आलेली आहे, हे आपण लक्षात घ्या. फक्त एकाच कारणावर की टमाट्याचा आर्टिफिशियल रित्याने तुटवडा महिन्याभर दाखवला आणि पुन्हा झाला अशी गोष्ट. हे लुटारूंचं सरकार. इलेक्टोरल बॉन्ड कोणीतरी म्हटलं पाठीमाग, सुप्रीम कोर्टाने म्हटलं कायदेशीर लूट ही आज त्याला पदवी त्यांनी त्या ठिकाणी. आज मी असताना या ठिकाणी मानतो की शासन जे आहे हे राज्य करण्यासाठी नाही आहे, हे शासन राज्य करण्यासाठी नाही आहे, तर हे शासन तोडमोड करण्यासाठी आहे, हे आपण लक्षात. मध्यंतरी असणारा दंगलच दंगल म्हणून त्या ठिकाणी आपल्याला दिसते. मग महाराष्ट्राच्या आरक्षणाच्या संदर्भात असेल, ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात असेल, एकाही राजकीय पुढाऱ्याला भूमिका घेणं अवघड होतं. मी अनेक जणांना फोन केला, अरे म्हटलं आपण भूमिका घेऊ, हे भांडण चांगलं नाही, मिटलं पाहिजे, या भांडणामध्ये काही रस नाही आहे उगीच. म्हटले प्रकाशराव तुम्हाला भूमिका घ्या, तुम्हाला काय जाते? म्हटलं माझं काही जात नाही म्हटलं, पण लोकांचं जात आहे एवढं लक्षात. मान्य करतील करतील, नाही मान्य करतील नाही मान्य करतील. आणि म्हणून आम्ही असं म्हटलं की इथल्या असणाऱ्या गरीब मराठ्याला आरक्षणात दिलं पाहिजे, कारण का ती आज काळाची गरज आहे, ती आज काळाची गरज आहे. वेगळं आरक्षण द्या पण द्या. ती भूमिका घेतल्यानंतर मला अनेक जणांनी फोन केला, प्रकाशराव फार बरं केलं तुम्ही. म्हटलं का तुमचा रस्ता मोकळा केला म्हणून तुम्हाला असताना बरं वाटतंय का?
म्हणजे इथे सामाजिक दृष्टिकोनातून तेढ निर्माण होते, सामाजिक दृष्टिकोनातून बिघडत चाललेला आहे. त्या बिघडलेल्या परिस्थितीला आपण असताना नियंत्रणाखाली आलं पाहिजे, शांतता आणली पाहिजे. म्हणून एकाही राजकीय नेत्याचा हिंमत होत नाही हे आपण लक्षात घ्या. आणि त्या कॅटेगरीमध्ये शरद पवार सुद्धा येतात हे आपण लक्षात घ्या. घ्या ना भूमिका, मी त्यांना म्हणालो, एक तर लोक मान्य करतील, नाही तर अमान्य करतील, पण भूमिकाच घ्यायची नाही हे कोणी सांगितलं. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून दिल्लीमध्ये जे आंदोलन झालं आणि त्यांनी असताना म्हटलं की दरवर्षी हमीभाव, आता हा हमीभाव सुद्धा का जाहीर केला जातो दरवर्षी? का का घटनेने सांगितलेलं आहे की इथं असताना ॲग्रिकल्चर कमिशन बसलं पाहिजे. हमीभावाचा कायदा करा. मोदी सरकार ती करत नाही आणि काँग्रेस आणि एनसीपी हे दोघंही बोलत नाहीत हे आपण लक्षात घ्या. काँग्रेसही बोलत नाही, एनसीपी बोलत नाही आणि शिवसेना तर बोलणारच नाही अशी असणारी परिस्थिती. का त्यांना माहित आहे की त्यांनी त्यांचं तोंड उघडलं तर दोन हजार सहाला काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं. या सरकारने यशवंतराव चव्हाणांची भूमिका मोडीत काढली होती हे आपण लक्षात. यशवंतराव चव्हाणांची भूमिका काय होती की इथला असणारा शेतकरी व्यापाऱ्याशी तोंड देऊ शकत नाही आणि म्हणून एकोणीसशे साठ साली त्यांनी बाजार समितीचा कायदा केला आणि प्रत्येक तालुक्याला एक बाजार समिती राहील आणि शेतकऱ्याचा माल त्या बाजार समितीमध्येच विकल्या जाईल किंवा उपबाजार समिती असेल त्याच ठिकाणी विकल्या जाईल, पण शेतावरती विकल्या जाणार नाही. हा हुकूम त्यांनी त्यावेळेस काढला. का काढला? तर शेतकरी आणि व्यापारी यांचा असताना मेल जमणार.
शेतकरी हा व्यापाऱ्याला तोंड देऊ शकणार नाही. आणि म्हणून बाजार समितीची संकल्पना यशवंतराव चव्हाणांनी काढली आणि ती संकल्पना मोडायचं काम काँग्रेसने आणि राष्ट्रवादीने दोन हजार सहा साली केलं आणि मोदीने दोन हजार तेराला ते उचललं अशी असताना परिस्थिती. आम्ही त्यावेळेस आंदोलन केलं, तेव्हा हेच काँग्रेस आणि राष्ट्रवादी फार घेऊन जाऊ नका, आम्ही तो अंमल करत नाही. कायदा अजूनही जिवंत आहे हे आपण लक्षात, कायदा अजूनही जिवंत आहे, अंमल नाही एवढाच फक्त त्याच्यातलं शिल्लक नाही. आणि म्हणून उद्याचा असणारा हमी भावाचा कायदा हा संसदेमध्ये झाला पाहिजे असं शेतकऱ्याला वाटत असेल तर मी आपल्याला असताना सांगतो, अशोक हिंगेशिवाय दुसरा प्रतिनिधी हे मांडू शकत नाही हे आपण लक्षात घ्या. आम्ही काय जातीच्या नावाने मतं मागत नाही, उद्याच्या शेतकऱ्याचं भलं या दृष्टीने आम्ही असताना त्या ठिकाणी मांडतो. जे जे मत घराणेशाहीला जात, जे जे मत घराणेशाहीला जाते ते ते मत आपलं आयुष्य उद्ध्वस्त करते हे आपण लक्षात घ्या. काँग्रेसच्या उमेदवाराची यादी बघा, बीजेपीच्या यादी बघा, एनसीपीची, काँग्रेसची बघा, नात्या गोत्याचं राजकारण आपल्याला त्या ठिकाणी दिसतं. मामा भाचे कुठे आहेत, काका मावशी कुठे आहेत, असं ते इलेक्शन चालू आहे. सत्ता सेनेकडे गेली काय आणि सत्ता काँग्रेसकडे गेली काय, ती एकाच घरामध्ये गेलेली आहे. आपल्याला फक्त डमरू सारखं नाचवल्या जातं हे लक्षात. ते ढोल वाजवतात आणि आपण नाचतो आणि आपल्याला असं वाटतं काय दोघं लढतात आहेत. ते दोघं लढवत नाही, लढत नाहीयेत, ते आपल्याला फसवतात आहेत की आम्ही असा लढतोय, एक कोणतरी निवडून येईल, सत्ता घरातच राहील. आणि मग विकास करण्याची गरज काय आहे जेव्हा आपण लोकांना फसवू शकतो आणि लोक फसत असतात. मी आपल्याला एवढं म्हणणार आहे की सत्ता ही घराणेशाहीमध्ये कैद आहे, उमेदवारी देणं ही सुद्धा कैद आहे हे आपण लक्षात घ्या.
आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी देत असताना बरेच घराणेशाहीची माणसं आली, आम्ही लढतो, पक्षाला दोन कोटी देतो. आम्ही त्यांना म्हणालो की आम्ही फकीर आहोत किंवा फकीरच राहू, पण घराणेशाहीला उमेदवारी देणार नाही, गरीब माणसालाच उमेदवारी देऊ आणि त्यांना निवडून देऊ. मला मराठवाड्यातलं असणारं एक चित्र चांगलं दिसतं. चार तारखेला ते बाहेर पडावं असं म्हणावं. लोकांनी यावेळेस कुटुंबशाहीला नाकारलं, कुटुंबशाहीला नाकारलं, घराणेशाहीला नाकारलं आणि सर्वसामान्य माणसा सर्वसामान्य उमेदवाराला उचललं आणि त्याला सांगितलं, हे बाबा हे पैसे घे आणि तू लढ, आम्ही तुला मतदान त्या ठिकाणी देतो. अनेक माणसं, माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना, इथे राजकीय पक्ष संकुचित होत चालले. बीजेपीने अगोदरच जाहीर केलं की आम्ही संकुचित आहोत, आम्ही मुसलमानाला उमेदवारी देणारच नाही. पण हीच भूमिका पण हीच भूमिका काँग्रेसने, एनसीपीने आणि उद्धव ठाकरे यांनी घेतली. यांनी सुद्धा बीजेपी सारखं एका मुसलमानाला उमेदवारी दिली नाही आणि एका जैन समाजाच्या सुद्धा उमेदवार जैन समाजाच्या माणसाला सुद्धा उमेदवारी दिली नाही. त्यांनी उमेदवारी दिली. आता तुम्ही बीजेपी पेक्षा वेगळं कसं एक सांगा? बीजेपी मुसलमानांच्या विरोधात म्हणून उमेदवारी देत नाही. तुम्ही असं म्हणता आम्ही सेक्युलर आहोत, मग तुम्ही मुसलमानाची उमेदवारी का दिली नाही, तुम्ही जैन समाजाची उमेदवारी का दिली नाही, याचा खुलासा करा. निवडून येईल न निवडून येईल हा वेगळा भाग, तो मतदारांवरती अवलंबून आहे. पण पक्ष म्हणून पक्ष म्हणून तुम्हाला उमेदवारी दिली देता देता आली पाहिजे. दुर्दैव आहे मी असं म्हणेन हे जे राजकीय पक्ष आहेत यांचे नेते जरूर आहेत, पण यांचे नेते या कुटुंबशाहीला आणि घराणेशाहीला गुलाम आहेत हे आपण असताना लक्षात घ्या. त्यांच्या पक्षामधला कोण उमेदवार असेल, त्यांच्या पक्षामधला उमेदवार कोण असेल, त्या पक्षाचा अध्यक्ष ठरवत नाही, तर त्या जिल्ह्यातली कुटुंबशाही आणि घराणेशाही हे ठरवते आणि सांगते की हा उमेदवार घ्या आणि तुम्ही लढा, आम्ही त्यांना पूर्ण मदत करू. अशाने देश चालवला. आणि म्हणून आपण बघितलं असेल की आयाराम गयारामची असणारी सोय त्या ठिकाणी चालली अशी परिस्थिती. आणि म्हणून मी इथल्या मुस्लिम बांधवांना आवाहन करतो, मी इथल्या मुस्लिम बांधवांना आवाहन करतोय की तुम्हाला घाबरण्याचं कारण नाही. वंचित बहुजन आघाडी लोकसभेमध्ये उमेदवारी दिलेली आहे, उद्याच्या विधानसभेमध्ये सुद्धा देईल हे आपण आश्वासित राहा अशी परिस्थिती आहे. मित्रो, अंबाजोगाई हे असणारा आर एस एसचं गड आहे याची मला जाणीव आहे आणि म्हणून आर एस एस ला माझा असणारा सवाल आहे, तुम्ही कुठच्या तोंडाने असणारा मोदीला मतदान द्या हे सांगताय. काँग्रेसवाल्यांकडे हिंमत नसेल बोलायची, शरद पवाराकडे नसेल, पण आमच्याकडे हिंमत आहे की तुमचा असणारा पर्दाफाश करणार. दाखवताना दाखवताना आपण दाखवलं की आम्ही मुसलमानाच्या विरोधात, आम्ही ख्रिश्चनाच्या विरोधात आहोत असं आपण दाखवलं. आम्हाला हा देश हिंदू राष्ट्र म्हणून करायचा आहे या वल्गना सुद्धा आपण केलं. पण तुमचं चारित्र्य काय आहे? तुमचं चारित्र्य हे आहे, माझी माहिती नाही, याच सरकारने राज्यसभेमध्ये दिलेल्या एका प्रश्नाच्या उत्तराची माहिती मी आपल्या समोर ठेवतोय. दोन हजार चौदा दोन हजार चौदा पासून त्या प्रश्न टाकेपर्यंत किती भारतीय नागरिकाने किती भारतीय नागरिकाने नागरिकत्व सोडलं आणि परदेशी गेले याची माहिती द्या.
प्रश्न काय होता की दोन हजार चौदा पासून तर हा प्रश्न टाकेपर्यंत किती भारतीयांनी भारतीय नागरिकत्व सोडलं आणि परदेशी गेले? संख्या तुम्हाला माहित आहे? वर्तमानपत्रामध्ये कुठे चालली नाही, टीव्ही मध्ये कुठे चालली नाही, येणारही नाही. कारण हा असणारा मोदीचा मीडिया आहे, त्याच्यामुळे त्याला पाहिजे तेच दाखवलं जातं, दुसरं काही दाखवलं जात नाही. त्या राज्यसभेच्या उत्तरामध्ये असं म्हटलंय की सतरा लाख कुटुंब, सतरा लाख कुटुंब की ज्यांची संपत्ती पन्नास कोटीपेक्षा कमी नाही, सतरा लाख कुटुंब ज्यांची संपत्ती पन्नास कोटीपेक्षा कमी नाही आणि ज्यांचा धर्म हिंदू आहे, अशाने भारतीय नागरिकत्व सोडलं. कोणाच्या कालावधीमध्ये सोडलं? तर जे हिंदू राष्ट्र करायला निघाले होते, या राष्ट्राला हिंदू राष्ट्र म्हणून संबोधलं पाहिजे म्हणून Narendra Modi R S S वाल्यांच्या राज्यांमध्ये झाले. स्वातंत्र्य मिळाल्यापासून ते दोन हजार चौदा पर्यंत किती लोक ह्या देशामध्ये गेले असतील, तर तेच शासन म्हणतंय सात हजार लोक गेले. आणि गेले जाणारे कोण होते? यांचं वय साठ आणि पासष्ट वर्षाचं. म्हणजे ज्यांची मुलं गेली होती ते आपल्या मुलांकडे गेले, अशीच असणारी परिस्थिती. म्हणजे सत्तर वर्षामध्ये सात हजार जातात आणि मोदीच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये सतरा लाख कुटुंब नागरिकत्व सोडतात, अशी असणारी परिस्थिती आहे. मी आर एस एस वाल्यांना विचारतो की तुम्हाला राज्य आम्ही याच्यासाठी दिलं होतं का की ह्या देशातलाच हिंदू हा असताना सुरक्षित करण्यासाठी तुम्हाला आम्ही राज्य दिलं होतं का? आणि मतदार म्हणून आपल्याला या असताना विचारतोय की उद्याच्या असताना मोदींच्या हातामध्ये तुम्ही सत्ता देणार असाल तर काल दहा वर्षामध्ये सतरा लाख गेले, पुढच्या वर्षामध्ये चाळीस लाख गेल्याशिवाय राहणार नाहीत, हे आपण लक्षात घ्या. हीच अवस्था तुम्हाला पाहिजे. ते गेले का? तर पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय, हे सहानुभूतीदारांचं कार्यालय, दिलासा देणारं कार्यालय आहे. परंतु हे मोदींचं कार्यालय, पंतप्रधानाचं कार्यालय, हे आता वसुलीचं कार्यालय झालं, हे आपण लक्षात घ्या. हे वसुलीचं कार्य झालंय. जो उल्लेख केला इथे असणारा इलेक्टोरल बॉन्डचा जो उल्लेख करण्यात आला, त्याचे पैसे कसे मिळवले? ईडी.